नमस्कार मंडळी, आज इथे आपण चायनीज स्टाईल पदार्थ एकदम सोप्या पद्धतीने आणि त्यासाठी विकत नूडल्स वगैरे आणायची काहीच गरज नाही आहे. आपली जी मॅगी असते ना त्यापासून हा पदार्थ आपण एकदम खमंग म्हणजे एकदम चायनीज स्टाईलमध्ये हा पदार्थ बनवणार आहोत आपण. त्यासाठी इथे तीन मॅगीचे पॅकेट घेतले, तुम्ही कोणतेही वापरू शकता. तर आता पाण्यामध्ये मीठ घालायचं, पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आणि त्यामध्ये मॅगी मॅगीचे जे पॅकेट आहे ते फोडले मी, त्याचे तुकडे वगैरे करायचे नाही आहे. आपल्याला नूडल्स करायचे म्हटल्यानंतर आपल्याला ते लांब लांब ओढण्याची जी मजा असते ना ती आपल्याला फील करायची आहे. त्यासाठी अजिबात नूडल्स वगैरे तोडायचे नाही आहे. तर अशा पद्धतीने नूडल्स उकळून घ्यायचे, त्याला मधून मधून असं मोकळं करायचं आणि हे दोन मिनटं दोन मिनटामध्ये तयार होऊन जातात पहा. जास्त ओव्हरकुक वगैरे करायची नाही आहे याला. चला तर आपण हे आता इथे गाळून घेऊयात. एका चाळणीमध्ये गाळून घ्यायचे, खालचं पाणी जे आहे गरम ते फेकून देऊ शकतो आपण आणि त्यावरून थंड पाणी घालायचं. चांगलं तांब्याभरून पाणी घातलं आहे मी थंड आणि मग सुटसुटीत असे होतात ते. त्यानंतर त्यावरून एक चमचा तेल घालायचं, म्हणजे त्याला जो चिकन चिकणे पण येतो त्याला, चिकना चिकनाई येते त्याला, म्हणजे असे एकदम मोकळे मोकळे होतात ते आणि मस्त चमक मारतात. तर अशा पद्धतीने मी नूडल्स सगळे मोकळे मोकळे करून घेतले. तेल टाकल्यानंतर मिक्स करून घेतले. त्यासाठी आता मी जास्त काही व्हेजिटेबल नव्हते माझ्याकडे, जेवढे होते तेवढे चिरून घ्यायचे. मी ते लसूण जो आहे तो अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. शिमला मिरची आणि कांदा माझ्याकडे एवढेच होते. तुम्ही यामध्ये गाजर, पत्ताकोबी काय काय वापरू शकता. तर आता एवढंच एकदम साध्या पद्धतीने आणि सोप्या पद्धतीने पटकन असे बनवलेले आहेत मी हे. तर अशा पद्धतीने ते शिमला मिरची पण चिरून घ्यायची. कांदा पण अशा पद्धतीने उभा चायनीज स्टाईल जशी चिरतो ना आपण बाहेर नूडल्स खायला गेल्यानंतर, तर कसे मोठे मोठे पत्ताकोबीचे तुकडे, कांद्याचे तुकडे असतात, तसंच चिरून घ्यायचं पहा आपल्याला. तर इथे अशा पद्धतीने चिरून घ्यायचं. आता इथे शिमला मिरची चिरून झाली आहे, कांदा पण चिरून घेते मी इथे. आणि इथे पत्ताकोबी असेल तर खूपच चांगली गोष्ट, पण माझा आता नव्हतं संपलेला आणि भाजीवाले एव एरवी एवढे भाजीवाले येतात आणि आज एवढी वाट पाहत होती मी भाजीवाल्याची, पण एकही भाजीवाला मला दिसत नव्हता. आणि आता हे अशा पद्धतीने चिरून घेतलं. कढई तापत ठेवली. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल तर उत्तम, माझ्याकडे आहे पण ती खूप मोठी आहे. म्हटलं एवढंसं बनवायचं लोखंडी कढई कुठे वापरायची, त्यापेक्षा म्हटलं चला आपण आपल्या साध्या कढईतच बनवूया. तेल टाकलं, एकदम नॉर्मल तेल घालायचं, एक चमचा तेल टाकायचं आणि बारीक केलेला लसूण जो आहे तो अशा पद्धतीने लाल करून घ्यायचा. कांदा घ्यायचा, कांदा टाकायचा. कांदा आपल्याला आता जास्त ओव्हरकुक करायचा नाही, फक्त ट्रान्सपरंट होईल आणि त्याचा जो क्रंच क्रंचीनेस असतो तो टिकून राहायला पाहिजे, इतपतच कांदा आपल्याला परतून घ्यायचा. त्या कांदा परतल्यानंतर यामध्ये आपण शिमला मिरची घालून घेऊया. शिमला मिरची पण तशीच परतवायची आहे आपल्याला, त्याचा जो क्रंचीनेस असतो ना तो आपल्याला टिकून ठेवायचा आहे आणि शिमला मिरची कुक पण झाली पाहिजे.
अशा पद्धतीने इथे परतून घ्यायचं आहे. या दोन्ही दोन्ही परतण्यासाठी तीन ते चार मिनटं खूप झाले. आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला फुल गॅसवरती करायची, गॅस बिलकुल कमी करायचं नाही. नूडल्स टाकून घ्यायचे. त्यानंतर आता तीन मॅगीमध्ये तीन मॅगीच्या पुड्या आल्या होत्या, पण मी तीन काही घातलेला नाही आहे, दोनच मॅगीच्या पुड्या यामध्ये घालून घेतल्या. एक चम एक मोठा चमचा टोमॅटो सॉस सॉस घालायचा, एक चमचा सोया सॉस, एक चमचा green chilli sauce, green chilli किंवा रेड चिली यापैकी कोणताही वापरू शकता. आणि चि चिमूटभर मीठ घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. बा आता मीठ एकदम घालायचं घाला वाटलं तर घालायचं, नाही घातलं तरी चालेल, कारण सॉसमध्ये आणि अजून काय टाकलं आपण मॅगी मसाल्यामध्ये, त्यामध्ये मीठ असतंच. तर अशा पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचे आणि मस्त आपले हक्का नूडल्स तयार आहे, व्हेजिटेबल हक्का नूडल्स तयार आहे. चला तर रेसिपी आवडली असेल किंवा चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली, तुम्हाला आवडली का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे नूडल्स आवडतात किंवा चायनीजमध्ये तुम्हाला खायला काय आवडतं मला सांगायला विसरायचं नाही बरं. आणि भरभरून कमेंट करा जरा, आता भरपूर सबस्क्रायबर पण वाढत आहे आपले, आता कमेंट करा जरा.